Hello Nagarkar, आज आपण new arts commerce and science या कॉलेजमध्ये आहोत. या कॉलेजमध्ये animation नावाचे एक डिपार्टमेंट आहे. त्याच्यामध्ये आज सध्याला फेस्टिवल चालू आहे. हा फेस्टिवल हरवर्षी होत असतो, परंतु ह्या फेस्टिवलला ह्या दोन मुलांनी असा अवतार का केलेला आहे हे आपल्याला माहिती करून घेण्यासाठी त्यांच्या डिपार्टमेंटला म्हणजेच animation या डिपार्टमेंटला जावे लागेल. आत्ता आपण आलेलो आहोत animation डिपार्टमेंटला. तर आपण animation डिपार्टमेंटची थोडीशी माहिती घेऊया. तर इथं ग्रीन कर्टन दिसतंय, दोन स्टुडंट आहे, त्यांच्यासमोर कॉम्प्युटर आहे. तर आपण विचारू त्यांना म्हणजे त्यांनी काय केलंय आणि कशा प्रकारे केलंय. तर तुम्ही सांगू शकता का हे काय आहे म्हणजे का?
ते मोठ्या मोठ्या मूवीजमध्ये जे ग्रीन कर्टन यूज केलं जातं, त्याचं कारण असं असतं की जे त्याच्यामागे ग्रीन कर्टन रिमूव्ह करून आपल्याला पाहिजे ते आपण त्यात ॲड करू शकतो. जसं की हे जे कर्टन आहे, हे आपलं ग्रीन कर्टन आहे, तर आपल्या बॉडीवरती कुठेच ग्रीन कलर नसतो. जसं की आईजला नसतो, बोटाला नसतो, कुठेच कुठेच ग्रीन कलर ग्रीन कलर कुठेच दिसून येत नाही आपल्याला. त्यामुळं ग्रीन कलर आपण मागे लावतो, ग्रीन, ब्ल्यू असे कलर, जेणेकरून ते परफेक्टली रिमूव्ह होतील.
आणि आपल्याला जे इम्पॉसिबल जे सीन असतात ते आपण ग्रीन कर्टनने आपण शो करू शकतो. जसं की एखादे माउंटन जिथं आपण फिजिकली जाऊन तिथं शूट करू शकत नाही किंवा तिथले आपण ती कॉस्टली लेंथ असते, ते आपण ग्रीन कर्टनवर शूट करून तिथले इमेज व्हिडिओज टाकून आपण ते क्रोमा करू शकतो आणि ते व्यवस्थित प्रेझे रिप्रेझेंट करू शकतो.
ते कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये चांगले चांगलं प्रेझेंटेशन आपण याने करू शकतो.
त्यांच्या प्रोजेक्टबद्दल जी इन्फॉर्मेशन दिली आहे आपल्याला त्याच्यावरतून आपल्याला हेच कळतं की आपण मूवीमध्ये जे सीन बघतो जे एकदम इम्पॉसिबल वगैरे वाटतात त्याचं कारण म्हणजे ग्रीन स्क्रीन. ग्रीन स्क्रीनमुळे आपल्याला ते सीन ओरिजिनलमध्ये वाटतात. तर आता आपण आलेलो आहेत पुढच्या प्रोजेक्टकडे. हा मला थोडासा युनिक आणि वेगळा प्रोजेक्ट वाटतोय. हा कोणी केला म्हणजे हा तूच केला आहेस ना?
मीच केलेला आहे. याचा इन्व्हर्टर मी.
बरं, याचं करण्यामागं कारण काय आहे? तुला का वाटलं बरं हा असा केला पाहिजे?
कारण याचं हा एक एक एकदम लोकप्रिय ॲनिमे आहे नरुटो म्हणून. त्यामधील हा नाही का सगळ्यात पॉवरफुल ॲनिमल आहे नाईन टेल फॉक्स म्हणून. त्याला नाही का अ, नऊ शेपट्या आहे नाही का, अ, ते अ, त्याच्या शेपट्यावर त्याची पॉवर डिपेंड आहे. ज्याला जगात जास्त शेपट्या तो सगळ्यात पॉवरफुल. हा त्यामधला सगळ्यात पॉवरफुल ॲनिमल आहे, त्यामुळे हा मी क्रिएट केलेला आहे. याचं नाव आहे कुरामा आणि याला नाही का the nine tail fox म्हणून ओळखलं जातं.
तर चला आपण बघूया हे काय आहे, म्हणजे काय आहे हे?
हे ना एक हॉरर हंटेड हाऊस आहे. कोकणमधील सारखं डिझाईन केलं आहे आम्ही. तर कोकणमध्ये अशा खूप साऱ्या मिस्ट्रीज आहेत ना, त्यामुळे आम्ही हॉरर थीम निवडली आहे.
ओके, म्हणजे एक प्रकारे हॉरर हाऊस आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी खूप बारकाईने ना बारकाईने काम केलेलं दिसत आहे आणि वरतून इथं छोटेसं गोष्ट पण दाखवलं आहे त्यांनी. तर पुढच्या प्रोजेक्टमध्ये स्टोन एज मॉडेल, आपले जे पूर्वज होते जुन्या काळातील, त्यां ते वसाहत कशा प्रकारे करत होते, कसे राहत होते, त्यांनी एक सिम्पली आणि त्या सिम्पली स्ट्रक्चरमध्ये त्यांनी पूर्ण म्हणजे आपली जुन्या काळातील पूर्वजांची लाईफ दाखवल्यासारखं आहे. तरी हा करण्याचा मागे त्यांचा उद्देश काय होता?
तर या हे करण्याच्या मागे याचा उद्देश होता की अश्मयुगामधील लोक कसं राहत होते त्याबद्दल लोकांना माहिती द्यायची होती. ते वारली चित्र काढायचे, त्यानंतर प्राण्यांना मारून त्याची वेशभूषा तयार करायचे, त्याबाबत यामध्ये दिले आहे. आणि त्यामध्ये दगडाचे हत्यारं बनवत होते ते, त्याविषयी पण यामध्ये या प्रोजेक्टमधून दाखवले आहे.
तर हा प्रोजेक्ट थोडासा वेगळा युनिकच वाटतोय. हे हा प्रोजेक्ट तसं म्हणलं तर इथं लिहिलेलं आहे वाडा म्हणून, तर छोटी छोटी डिझाईन वगैरे म्हणजे नॉर्मली जे घरामध्ये असतं तशा प्रकारे आहे. चेअर, कंदील, तुळशी. तर आपण विचारूया ह्यांनी हे विकत आणलंय का स्वतःनी हाताने तयार केलंय?
सगळं आमच्या टीमनी हे सगळं स्व म्हणजे छोटे छोटे डिटेल्स असो ते आम्ही हाताने क्लेपासून केलं आहे आणि आम्ही याला कार्डबोर्ड यूज केला आहे, अजून आईस्क्रीम स्टिक्स यूज केली आहे हे सगळं बनवण्यासाठी.
अ, म्हणजे तुम्हाला का बरं असं वाटलं की आपण हा वाडा तयार केला पाहिजे?
तर आपण आता बघतो की अ, अ, जे मालिका असतात, मूवी असतात, त्यासाठी आपल्याला वाड्याचे सेट भेटत नाही.
काय
तर त्यासाठी आपण याचा यूज यूज करू शकतो, असा सेटअप बनवू शकतो व याच्यावर ग्रीन स्क्रीन क्रोमा करून पण आपण तो वाड्याचा आपण हे दाखवू शकतो. आणि आता ऐतिहासिक वाडे जे आता आपल्याला नामशेष होत चालले, म्हणून येणाऱ्या पिढीला कळावं की वाडा म्हणजे काय असतो, कसा असतो. का भरपूर जणांना माहीत नाही आहे की वाडा कसा असतो, म्हणून त्यांना येणाऱ्या पिढीला हे छोटासा प्रयत्न दाखवण्यासाठी.
ठीक आहे, म्हणजे येणारी जी आपली नवीन पिढी आहे, सध्याला आपली संस्कृती त्या प्रकारे कमी कमीच होत चालली आहे. त्यांनी हा मॉडेल त्यासाठी तयार केलेला आहे की आपल्या येणाऱ्या पिढीला माहिती असलं पाहिजे की आपण कशी क्रिएटिव्ह तयार करतो. तर जे आपलं ओरिजिनल राम मंदिर आहे त्याचं छोटंसं राम मंदिराचा मॉडेल या स्टुडंटनी केलेला आहे. तर आपण आलेलो आहोत नेक्स्ट प्रोजेक्टला. तर हे थोडंसं युनिक आणि वेगळं वाटतंय, मग ह्याच्याबद्दल काही इन्फॉर्मेशन देऊ शकता का? म्हणजे असं का केलं किंवा हे काय आहे, म्हणजे वेगळं आणि थोडंसं युनिकच दिसतंय.
हे मी फनसाठी केलं होतं आणि हे पूर्वीच्या काळापासून चालत आलेलं आहे. फ्लिपबुक पहिले होतं अठराशे शहाऐंशीपासून, तेव्हापासून हे निर्मिती झालेली, म्हणून मला हे फनसाठी बनवायचं होतं. आणि एक फन म्हणून पण लोकांना प्ले करायला पण मस्त वाटतं. ही मशीन मॅकॅनिझम मी माझ्या हाताने बनवले सर्व, आणि एक लोकांना पण इंटरेस्टिंग वाटेल, काहीतरी युनिक वाटेल, ह्यासाठी मी बनवलं.
म्हणजे संपूर्ण गोष्टी तुमच्या हँडमेड आहेत, बाहेरून काहीच आणलेलं नाही. तर आता आपण आलेलो आहोत तिसऱ्या प्रोजेक्टला. तर हा तिसरा प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये प्रतापगड उभा केलेला आहे. तर आपण विचारूया स्टुडंटला यांनी कशा प्रकारे हा प्रतापगड तयार केला, काय काय यूज करून हा पूर्ण प्रतापगड तयार केलेला आहे.
आम्ही ह्या प्रतापगडसाठी ना सगळं जे आहे ते सगळं न्यूजपेपरपासून बनवलेलं आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर न्यूजपेपरनंतर आम्ही ॲक्रॅलिक वगैरे मॉल्टेड क्ले असेल ते यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे आपण पिरामिड्स वगैरे बनवलेले आहेत, हे सगळं आम्ही शाडू मातीला पहिले मळून त्याच्यानंतर आम्ही त्याला जसं जसं शेप काढला आहे, तसं जसं जसं मॅपमध्ये शेप होता तसं तसं हे शेपनी हे सगळं बनवलेलं आहे. आणि लास्ट जेव्हा ते सुकल्यानंतर त्याला ॲक्रॅलिक कलर मारलेला आहे.
तुम्हाला किती दिवस वगैरे किती वेळ लागला पूर्ण करायला?
आ- आम्हाला हे सगळं मिळून तर तसे पाच दिवस लागलेले आहेत सगळं करायला. एक दिवस आम्ही पहिले न्यूजपेपर्सचे गोळे बनवले, त्याच्यानंतर न्यूजपेपरला त्याचे तुकडे वगैरे करून पाण्यामध्ये टाकले, मग ते स- अ, भिजवल्यानंतर मग त्याचा ग्राइंड वगैरे करून मग हे आम्ही उभा केलेलं आहे.
म्हणजे तुम्ही तिघींनीच अख्खा प्रतापगड उभा केलेला आहे. चला आता आपण नेक्स्ट प्रोजेक्टला आलेलो आहे. स्टुडंटकडून आपण इन्फॉर्मेशन घेऊ. हे शिप त्यांनी बनवलेलं आहे, तर आपण त्यांना विचारू, तुम्ही हे विकत आणलंय का स्वतःनी बनवलंय?
आम्ही स्वतःने बनवले शाडू मातीपासून.
म्हणजे ही जी शिप आहे हे डमी मॉडेल आहे. कशाचं? Pirates of the Caribbean Sea मधील अ, जो मेन कॅरेक्टर आहे तो ह्या शिपवर सवार राहायचा. तर अ, ही जी शिप आहे तर त्याची अ, प्रतिकृती म्हणू शकतो आपण. आता समजा जर का आपले मोठे मोठे जर का शूट असले तर शूटमध्ये आपल्याला शक्य नाही आहे प्रत्येक शूट असं बजेटनुसार करणं, तर आपण हे असे छोटे छोटे मॉडेल्स बनवत असतो आणि अ, जे कॅरेक्टर असतो त्याला ग्रीन स्क्रीनवर शूट केला जातो आणि शूट केल्यानंतर ना हिचा शूट घेतला जातो आणि त्याचा शूट घेतला जातो, मॅच केला जातो. मग तो असं आपल्याला व्ह्युअरला असा भास होतो की अ, जो कॅरेक्टर आहे तो खरोखर त्याच्यातच आहे. काही इफेक्ट लावले जात आहेत, अजून बरंच काही.
या ठिकाणी त्याने त्यांनी छोटासा बाप्पा तयार केलेला आहे. बाप्पा म्हणलं की सर्वात प्रथम आपल्याला आठवतं गणेश बाप्पा. तर मग यांनी असे क्यूटसे गणेश बाप्पा बनवलेले आहेत. तर आपण यांना पाहू शकता, ह्याचे स्ट्रक्चर ते वगैरे पण खूप नाजूक आणि स्मूथ आहेत. तर आपण यांना विचारू, हे बनवताना तुम्हाला हे कशा प्रकारे बनवलं? हे तुम्ही विकत आणलंय का हँडमेड आहे?
हँडमेड आहे आणि याला मी अ, शाडू मातीपासून बनवलेलं आहे. इथले जे काही जेवढे स्कल्पचर आहेत ते सगळे शाडू मातीपासून आम्ही बनवलेले आहेत. त्यात मी हा गणपती बनवलेला आहे आणि याला आम्ही ॲक्रलिक कलर यूज केले पेंटिंगसाठी व बाकीचे जे डिटेलिंग आहेत ते पण आम्ही म्हणजे छोटे छोटे जे डेकोरेशनचे आयटम्स आहेत त्यापासून डेकोरेशन केलं.
आता आपण स्टुडंटकडून तर इन्फॉर्मेशन घेतलीच आहे animation च्या प्रोजेक्ट क्रिएटिव्हबद्दल. आता आपण त्यांच्या टीचर्सकडून पण इन्फॉर्मेशन घेऊ. तर आता आपण अक्षय सर यांना विचारू या प्रोजेक्टबद्दल.
नमस्कार. अ, गेल्या आठ वर्षापासून animation डिपार्टमेंट हा फेस्टिवल भरवतो दरवर्षी. याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे वेगवेगळे आर्ट असतात, स्केचेस असतात, स्कल्पचर्स असतात, स्टॉप मोशनचे प्रोजेक्ट्स असतात, फ्लिपबुक असतात, असे वेगवेगळे क्रिएटिव्ह प्रोजेक्ट्स बनवतो आणि ते आम्ही प्रेझेंट करतो. तीन दिवसांचं आमचं एक्झिबिशन असतं. अ, सर्व नगरकरांसाठी एक्झिबिशन खुलं असतं. तर याला रिस्पॉन्स पण चांगला असतो. हे करण्यामागे उद्देश एक आहे की विद्यार्थ्यांच्या कलेला वाव मिळतो आणि अ, त्यांना जे नवीन व्हिजिटर्स येतात की त्यांना पण यातनं अ, नवीन क्रिएटिव्ह काहीतरी बघायला मिळतं.
आता या पेंटिंग्समध्ये जर का तुम्ही पाहिलं तर तुम्हाला पाहता येईल की सगळ्या प्रकारचे वेगवेगळे पेंटिंग, जसं की पोर्ट्रेट्स असतील, स्केचिंग्स असतील किंवा मग कलर पेंटिंग्स दिसत आहेत, काही ॲक्रेलिक फॉर्ममध्ये आहेत, काही त्याच्यामध्ये पोस्टर फॉर्ममध्ये आहेत, काही चारकोलनी केलेले आहेत, काही पेन्सिल शेडिंग्स आहेत. So different types of painting आहे here. पेंटिंगचं माध्यम animation मध्ये मोस्टली इम्पॉर्टंट आहे, कारण की बेसिकली तुम्हाला जर का पेंटिंग कलर थिअरीबद्दल जर का नॉलेज असेल तर पुढे animation च्या फील्डमध्ये तुम्ही अजून एक्स्ट्रा किंवा व्हिज्युअलायझेशन जे असतं, क्रिएटिव्ह स्किल्स असतात, ते तुमचे जास्त इम्प्रूव्ह होऊ शकतात. जसं की तुम्ही ह्या ह्या पद्धतीचे जर का पेंटिंग पाहिले ह्या साईडचे, लेफ्ट हँड साईडचे, तर हे सगळे कम्प्युटर बेस्ड आहेत. म्हणजे जे काही मुलांनी मॉडेल्स केलेत ते त्याचंच आउटपुट तुम्हाला इथे दिसतंय. किंवा तुम्ही राईट हँड साईडचे जर का पेंटिंग्स पाहिले इकडे ह्या साईडला, तर इथे सगळे पेन्सिल स्केचेस आहेत. Based on the poster colours असतील, पेन्सिल स्केचेस असतील, कलर पेन्सिल्स असतील, चारकोल पेन्सिल्स असतील. ह्याच्यामध्ये सगळीकडे क्रिएटिव्हनेस दिसतोय. काही पेंटिंग्समध्ये तुम्हाला वेल नोन पर्सनॅलिटी दिसत असतील, काही पेंटिंग्समध्ये तुम्हाला काही कॅरेक्टर्स दिसत असतील based on the game design or the fashion designing, as well as काही हिस्टॉरिकल डिपिक्शन पण ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल, हिस्ट्री रिलेटेड. काही क्रिएटिव्ह, खूप चांगल्या पद्धतीने क्रिएटिव्ह कार्टून केलेत ह्याच्यामध्ये, तुम्हाला थोडंसं क्रिएटिव्हनेस दिसेल ह्याच्यामध्ये, स्किल्स इम्प्रूव्ह झालेल्या. त्यासोबतच जर का राईट हँड साईडला तुम्ही अजून पेंटिंग्स पाहिले, तिथे पण काही फेमस पर्सनॅलिटीज आहेत. जसं की तुम्ही इथल्या वरच्या काही पोर्ट्रेट्स पाहता इथले कॅरेक्टर्सचे, जसं की हे इन्व्हेंट केलेत मुलांनी त्यांच्या त्यांच्या हिशोबाने. मग याच्यामध्ये जर का पाहिलं तर इंकचा वापर केला आहे. ह्यामध्ये जर का पाहिलं तर रोबोटिक फॉर्ममध्ये कॅरेक्टर केलं आहे. इकडे पाहिलं तर एक फिशचं इन्स्पिरेशन घेऊन त्यांनी क्रिएट केलं आहे. सोबतच इथे पण हे काही वेल नोन कॅरेक्टर्स आहेत. खालचे जे पेंटिंग्स आहेत ते मी स्वतःच क्रिएट केले आहेत. हे सगळे कॅनव्हास बेस्ड आहेत. ह्याच्यामध्ये ॲक्रेलिक कलर्सचे मीडियम्स यूज केले आहेत. काही त्यामध्ये ट्रेडिशनल बेस्ड फोक आर्ट्स आहेत, फॉर एक्झाम्पल मंडाला असेल किंवा मधुबनी पेंटिंग्स असतील. सोबतच काही कॉन्सन्ट्रेशन बेस्ड पेंटिंगसुद्धा आहेत, किंवा मग तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी देण्यासाठी काही पेंटिंग्स आहेत. असं काही नाही आहे की पेंटिंग्स आल्याच पाहिजे animation मध्ये, पण एक तुमचा क्रिएटिव्ह जो असतो किंवा तुमचं ज जे स्किल्स इम्प्रूव्हमेंट असती ते चांगल्या प्रकारे अजून होऊ शकते. जरी पेंटिंग्स नसेल तरी animation मध्ये एक सब्जेक्ट आहे फाउंडेशन ऑफ आर्ट, त्यामुळे तुमचे मोस्टली पेंटिंगचं इम्प्रुव्हेशन होत असतं. सो बेसिकली हे एक छोटंसं एक्झिबिशनमध्ये डिपिक्शन व्हावं पेंटिंगचं किंवा त्याचा वापर व्हावा त्यासाठी मुलांनी स्वतःही वरचे सगळे काढलेले आहेत. एवढे इथून तिथून तुम्हाला जे काही पेंटिंग्स दिसत आहेत वरच्या बोर्डवरती, हे सगळे आपल्या स्टुडंटनीच काढलेत animation डिपार्टमेंटचे आणि खूप चांगल्या पद्धतीने काढलेत.
Thank you teacher, तुम्ही इन्फॉर्मेशन दिल्याबद्दल. म्हणजे ह्याचा सिम्पली मिनिंग असा होतो का की मुलं animation डिपार्टमेंटसाठी पेंटिंग ही इम्पॉर्टंट आहे एज्युकेशनसाठी, त्यांच्या एज्युकेशनसाठी?
नाही, आता फॉर एन एक्झाम्पल तुम्हाला जर का स्टोरी बोर्ड आर्टिस्ट व्हायचं आहे, कॅरेक्टर डिझायनर व्हायचं आहे किंवा काही इन इंटेरियर डिझायनिंगमध्ये जायचं आहे पुढे जाऊन, किंवा काही तुम्हाला जर का प्रॉप्स डिझायनिंगमध्ये जायचं असेल, ग्राफिक डिझायनिंगमध्ये जायचं असेल, तर बेसिकली तुम्हाला ड्रॉइंगचे बेसिक गोष्टी तरी माहीत असल्या पाहिजे. मग त्याच्यामध्ये एलिमेंट्स ऑफ ग्राफिक्स असू शकतात किंवा twelve principles of visual designs असू शकतात, जसं की जेस्टॉल थिअरी लॉज वगैरे असू शकतात, किंवा मग colour theory. Mostly colour theory is very important.
Thank you teacher. आता आम्हाला असे समजले आहेत अ, की ह्या पेंटिंगसोबत तिकडल्या साईडला पण तुमच्या पेंटिंग्स आहेत, म्हणजे तुम्ही पण स्वतःला खूप एक्सपर्ट केलेलं आहे पेंटिंगबद्दल.
हो, आहेत आहेत काही पेंटिंग.
तर अ,
ह्यामध्ये फक्त मीडियम्स वेगवेगळे वापरलेत. काही ठिकाणी आपण वॉटर कलरचा यूज केला आहे, काही ठिकाणी ॲक्रालिकचा केला आहे, काही ठिकाणी ऑइल पेस्टलचं केलं आहे.
त्यानंतर हे जे आर्ट दिसतंय हे आपल्या ahmednagar शहरामधल्या फेमस आर्टिस्ट आहेत एक अनुराधा ठाकूर मॅम, त्यांची स्टाईल आहे ही पेंटिंगची. मी त्यांचे स्टुडंट असल्यामुळे फक्त त्यांची पेंटिंग ट्राय केली होती, बट तेवढी काही चांगली जमली नाही. तेवढं मी फक्त ट्राय केलं त्यांची स्टुडंट असल्यामुळे मला त्यांची पेंटिंगची स्टाईल फार आवडते त्यामुळे.
तर म्हणजे आता ह्या पेंटिंग एवढ्या दिसत आहेत, त्या स्वतः टीचरनी हा हाताने त्यांच्या तयार केलेल्या आहेत. तर आता आपण पाहू शकतो ह्या पेंटिंग कशा आहेत. उदय त्याला झूम कर, हां पेंटिंगला दाखव. आता आपण animation सर्व प्रोजेक्ट पाहिलेले आहे आणि एकापेक्षा एक टक्कर देणारे प्रोजेक्ट ह्या ठिकाणी आहेत. आपण सगळ्यात म्हणजे युनिक वगैरे जे आपण पाहिले पण नसतील तशा प्रकारे एक स्टुडंट म्हणजे स्टुडंट एका प्रकारे खूप मोठे मोठे प्रोजेक्ट तयार करतायत. म्हणजे तसं म्हणलं तर गेम, कॉम्प्युटर डिझायनिंग गेम केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण आपली पूर्ण फेरीमध्ये तुम्हाला animation या डिपार्टमेंटचे पूर्ण प्रोजेक्ट तुम्हाला दाखवले आहेत. काही युनिक आहेत, काही वेगळे आहेत आणि काही फिल्ममधले पण प्रोजेक्ट आहेत. फिल्ममधले त्यांनी प्रोजेक्ट केलेत, काही हॉरर आहेत, काही फनी आहेत, काही ॲनिमल पण आहेत त्याच्यामध्ये. जर तुम्ही हॅलो नगरला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.